यातला फरक पाहता विमान अपघाताचं गांभीर्य कायमच जास्त राहणार आहे. समाजातील सर्वच स्तरातील लोक आता विमान प्रवास करू लागले आहेत. अशात एकाही विमान अपघाताने या व्यवसायाच्या हिताला बाधा येणार नाही अशी काळजी घेतली तरीही अपघात होत आहेत आणि या व्यवसायाच्या हिताला बाधा येतेच आहे. जगभरामध्ये विमान अपघात होत असताना ते कमी व्हावेत म्हणून प्रयत्न सुरू असतानाही अपघात थांबत नाहीत, हीच चिंतेची बाब आहे. अहमदाबादेमध्ये विमान कोसळण्याचा ताजा व्हिडिओ हाती आलाय, तो आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत. आपल्या समोर येणारी दृश्य ही सीसीटीव्हीची आहे. विमानतळाच्या जवळच्या एका सीसीटीव्हीतून उडालेलं हे विमान चित्रित झालंय. ते विमान उडतं, आकाशात काही काळ अधिकाधिक उंच जाण्याच्यासाठी प्रयत्न करतं. विमानाच्या साठी आणि वैमानिकाच्या साठी सुद्धा हा एक अत्यंत कठीण आणि तितकाच नाजूक काळ असतो आणि याच काळामध्ये विमानाचं भवितव्य निश्चित होणार असतं. आता इथेच आपण पाहताय, पहिल्यांदा विमानानं झेप घेतल्यानंतर एका विशिष्ट मर्यादेवर ते विमान खाली यायला लागलंय आणि त्याचं खाली झेपावणं, जमिनीकडे जाणं थांबतच नाहीये. सलग तीच क्रिया कायम राहते आणि धाडकन विमान जमिनीवर येऊन कोसळतं, त्याच्या ठिकऱ्या उडतात, प्रचंड मोठा आगीचा लोट उठतो आणि त्यानंतर आकाशात येतात ते फक्त धुराचे लोट.
आज दुपारी अहमदाबाद विमानतळावरनं लंडनला जाणारी जी काही एअर इंडियाची A I one seven one ही जी काही फ्लाईट होती ती क्रॅश झाली आणि त्याच्यामध्ये जवळपास दोनशे बेचाळीस लोक होती. त्याच्यात दोनशे तीस प्रवासी होते आणि बारा क्रू मेंबर्स होते.
या विमान अपघाताचा केवळ एकच नाही तर आणखी एक व्हिडिओ समोर येतोय, तो आता आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये नागरी वस्तीवरून हे विमान जात असताना कसं कोसळतं ते आपल्याला लक्षात येईल. नागरी वस्तीत एका इमारतीच्या छतावर उभं राहून हे विमान छायाचित्रित करण्यात आलंय. समाज माध्यमाचा सध्याचा असलेला प्रभाव पाहता अशी दृश्य आता वेगानं कॅमेऱ्यात कैद व्हावी होऊ लागली आहेत. विमान नागरी वस्तीवरून जात असताना वेगानं खाली येतं आणि पुन्हा एकदा जमिनीवर धाडकन कोसळल्याची ही दृश्य आहेत.
अहमदाबादेतल्या मेघाणी नगर या नागरी वस्तीवर विमान कोसळून आजची दुर्घटना झाली आहे. एअर इंडियाच्या इतिहासातली ही सर्वाधिक भीषण दुर्घटना म्हणावी लागेल. आता जी दोन दृश्य आपल्या समोर आली ती तुलनेनं अस्पष्ट होती आणि म्हणूनच आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आयच्या मदतीनं एक व्हिडिओ तयार केला आहे, ज्यात आपल्याला लक्षात येऊ शकेल की अपघात नक्की कसा झाला असू शकतो. तो व्हिडिओ आम्ही आता आपल्याला दाखवतोय. विमान वेगानं जमिनीकडे येत असताना हे विमान इमारतीच्या छतावर कोसळलंय. अधिक स्वरूपात ही घटना तिथं कशी घडलेली असू शकते हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ खास करून आपल्यासाठी तयार केलाय. ए आयच्या माध्यमातून दाखवलेल्या या व्हिडिओमध्ये जी गोष्ट समोर येते ती म्हणजे इमारतीच्या छतावर एवढं मोठं विमान कोसळल्यानंतर इमारतीचा काही भागच दुर्घटनाग्रस्त झालाय, बाकीची इमारत तशी कायम राहिली आहे. मात्र विमानाचे अनेक भागांमध्ये तुकडे झालेले आहेत आणि या विविध प्रकारच्या विमानाच्या संदर्भातल्या नुकसानीनं आसपास प्रचंड मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. विमानाचा अहमदाबादेतला अपघात कसा असू शकतो याचं प्रत्यक्ष घटनास्थळावरचं जे चित्रीकरण सध्या समाज माध्यमात आहे त्यापेक्षा हा अपघात आपल्यापर्यंत अधिक स्पष्ट रीतीनं पोहोचावा म्हणून हा खास ए आयचा व्हिडिओ. जे विमान अहमदाबादमध्ये कोसळलं ते होतं बोईंग ड्रीमलायनर. जगामध्ये बोईंग आणि एअरबस या दोन प्रमुख विमान उत्पादन कंपन्या आहेत. त्यापैकी बोईंगचं ड्रीमलायनर कसं बनतं त्याचा हा व्हिडिओ आहे. सध्याच्या काळात ड्रीमलायनर आपल्या स्थानावर एक अत्यंत उत्तम विमान म्हणून गणलं जरी जात असलं तरी सततच्या अपघातामुळे ते वादात सापडलंय. बोईंगचं ड्रीमलायनर बनत असतानाचा हा व्हिडिओ आहे आणि हे ड्रीमलायनर बनवण्याच्या बाबत मोठा संघर्ष बोईंगच्या साठी सुद्धा आहे, कारण बोईंगचं हे ड्रीमलायनर सर्वोत्तम रीतीनं बनावं, जगात विकलं जावं याच्यासाठी बोईंगनं प्रथम श्रेणीच्या ड्रीमलायनरसाठी खास मेहनत घेतली. पण त्याच्यानंतर बोईंगनं ड्रीमलायनरमध्ये काही सुधारणा केल्या आणि ड्रीमलायनरची नवी श्रेणी बाजारात आणली. तिथंच घोळ झाला.
बोईंगचं ड्रीम लायनर बाजारात नव्या नावासह, नव्या श्रेणीसह, नव्या गुणवत्तेसह आलं खरं, पण त्याला अपघाताचं ग्रहण लागलं. सातत्यानं ड्रीम लायनरचे होणारे अपघात हे बोईंग कंपनीच्या आणि हवाई वाहतूक क्षेत्राला सुद्धा धक्कादायक ठरलेले आहेत. ड्रीम लायनरचा एक तपशील आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याची लांबी ही छप्पन्न पूर्णांक सत्तर शतांश मीटर इतकी आहे, तर त्याची उंची जमिनीपासून सोळा पूर्णांक नव्वद मीटर इतकी आहे. या विमानाचे पंख हे साठ मीटर रुंद पसरलेले असतात. त्याची आसन क्षमता दोनशे चोपन्न इतकी आहे सर्वाधिक पातळीवर. त्याला दोन इंजिन असतात, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि या विमानामध्ये इंधनाच्या टाक्या एक लाख सव्वीस हजार दोनशे सहा लिटर हवाई इंधन एका वेळेला वाहून नेऊ शकतात. त्याचा सर्वाधिक वेग हा प्रति तास नऊशे चोपन्न किलोमीटर इतका आहे. कमाल श्रेणीमध्ये तेरा हजार सहाशे वीस किलोमीटर प्रवास ते करू शकतं. म्हणजे एकदा पेट्रोल भरल्यावर इतका लांबचा पट्ट पल्ला ते गाठू शकतं. अमेरिकेची बोईंग कंपनी दोन कोटी अठरा हजार रुपयांना, म्हणजे खरं बघायला गेलं तर दोनशे अठरा हजार कोटी रुपयांना एक बोईंग विमान विकते. बोईंगच्या ड्रीमलायनर ट्रिपल सेवन आणि सेवन एट सेवन या विमानाबद्दल जागतिक पातळीवर पूर्वीपासूनच संशय व्यक्त होतोय. समाज माध्यमात सुद्धा आज दिवसभर याची चर्चा आहे. आणि या निमित्तानं क्रांतिकुमार नामक एका सोशल मीडिया अकाउंटनं जी भीती व्यक्त केली आहे त्याची चर्चा लपून राहिलेली नाही. ते अकाउंट काय म्हणतंय ते पाहूया. बोईंगच्या ट्रिपल सेवन आणि सेवन एट सेवन ड्रीमलायनर जातीच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाडाचा इतिहास राहिलेला आहे. बोईंगच्या दोघा अभियंत्यांनी ही विमानं बनवताना नियमांना बगल दिल्याचं म्हटलंय. अमेरिकेनं दोन हजार तेरा मध्ये बोईंगच्या ट्रिपल सेवन आणि सेवन एट सेवन जातीच्या विमानांवर बंदी घातली होती. बंदी उठवण्याच्यासाठी बोईंगनं तांत्रिक सुधा चुका आपण सुधारल्या असं म्हटलं. बोईंगचा आक्षेप घेणारा अभियंता जॉन बार्नेट वीसशे चोवीस मध्ये संशयास्पद स्थितीमध्ये मयत आढळला.
जगात सध्या तरी कुणीच बोईंगच्या ट्रिपल सेवन आणि सेवन एट सेवन ड्रीमलायनर जातीच्या विमानांना खरेदी करत नाही. अहमदाबादेत कोसळलेलं विमानही Boeing seven eight seven Dreamliner आहे, याची आठवण सोशल मीडिया अकाउंट क्रांती कुमारनं करून दिली आहे. आता आपण चर्चेच्या निमित्तानं आपल्या सोबत अभिजित अडसूळ यांना जोडून घेतलंय. अभिजित अडसूळ हे एका बाजूला आपल्याला राजकारणी म्हणून ठाऊक आहेत, पण त्याचबरोबर त्यांचं व्यावसायिक कौशल्य हे एक निष्णात वैमानिक म्हणून आहे. कॅप्टन अभिजित अडसूळ, नमस्कार आणि आपलं स्वागत. Jai Maharashtra वृत्तवाहिनीशी आपण जोडले गेलात त्याबद्दल. सर्वसाधारणपणे पहिल्या टप्प्यावरचा प्रश्न असाच असतो की ज्या वेळेला टेक ऑफ आणि लँडिंग होतं त्यावेळेला वैमानिक एक अत्यंत नाजूक स्थिती अनुभवत असतो. सर्वसाधारणपणे ज्या वेळेला तुम्ही टेक ऑफ करता त्यावेळेला कोणती काळजी घेता, कारण तुम्हाला मर्यादित काळामध्ये जमीन सोडून आकाशात पोहोचायचं असतं.
अ, सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आम्ही एअरपोर्टला पोचतो, ऑफिसमध्ये जाऊन सगळ्या डिटेल घेतल्या जातात की विमानामध्ये जाताना वातावरण कसं आहे, विमानाची काय परिस्थिती आहे, विमानामध्ये छोटे मोठे कुठले स्नॅक्स आहेत की नाही, रनवेची परिस्थिती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेतली जाते. त्या आधारावर एअरक्राफ्टमध्ये गेल्यानंतर पुन्हा विमानाचं वजन काय आहे, टेम्परेचर तेव्हाचं काय, कारण हा फार महत्त्वाचा भाग असतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी एफ एम सी जे फ्लाईट मॅनेजमेंट सिस्टम जी असते त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी फीड केल्या जातात आणि त्याच्यावरून आम्हाला ते स्पीड्स, जे टेकऑफचे स्पीड्स असतात, हे फार पर्टिक्युलर स्पीड्स इम्पॉर्टंट असतं. कारण जेव्हा टेकऑफ होतं तेव्हा त्या पर्टिक्युलर वेटप्रमाणे, तेव्हाच्या टेम्परेचरप्रमाणे त्याचं सगळं कॅल्क्युलेशन करून ते वेट वरून ते स्पीड येतात आणि त्या स्पीडलाच तुम्हाला टेक ऑफ करावा लागतो.
जी
आणि टेक ऑफ करताना म्हणजे जेव्हा तुम्ही रनवेच्या जवळ असता तेव्हापासून ते एक दहा हजार फुटापर्यंत नो कॉन्टॅक्ट झोन, म्हणजे एअर हॉस्टेस सुद्धा काहीही मागे झालं तरी सुद्धा नॉर्मली अनलेस अँटील खूपच मोठी इमर्जन्सी आली तरच ते पायलटला कॉन्टॅक्ट करतात, अन्यथा तो नो कॉन्टॅक्ट झोन असतो.
जी
पायलट आणि को पायलट आणि फक्त एटीसी हे तिघच फक्त एकमेकाशी त्या वेळेमध्ये बोलतात. बाकी वेळ तुम्ही इथलं तिथलं थोडंफार तरी बोलता, परंतु तो टेक ऑफ पॉईंट आहे किंवा लँडिंगचा जो पॉईंट आहे हा बाकीच्या कुठल्याही गोष्टी न बोलता फक्त आणि फक्त जे तुमचे चेकलिस्ट आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करून फ्लाइंग तुम्ही टेक ऑफ करताना पूर्ण त्या त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं जातं.
जी बिलकुल. अभिजितजी, आपण जोडलेले राहा. आपण पटकन अहमदाबादमध्ये जाऊया, तिथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बोलतायत.
सबसे पहले मैं भारत सरकार, गुजरात सरकार, भारत सरकार के प्रधानमंत्री जी और गुजरात सरकार की ओर से भी जो लोग हताहत हुए हैं इनके परिजनों के प्रति गहरी संवेदना व्यक्त करता हूं। दस ही मिनटों में हादसे के भारत सरकार के पास सूचना पहुंची। तुरंत ही मैंने मुख्यमंत्री जी, यहाँ के गृह मंत्री, होम डिपार्टमेंट के control room, civil aviation department, civil aviation मंत्री, सभी से संपर्क किया। प्रधानमंत्री जी का भी तुरंत ही फोन आ गया और भारत सरकार और गुजरात सरकार के सभी डिपार्टमेंट एक साथ होकर राहत और बचाव कार्य में लगे। इस विमान में कुल मिलाकर दो सौ तीस यात्री देश के और विदेश के और बारह क्रू मेंबर सवार थे। इसमें से एक यात्री का बचने का अच्छा समाचार मिला है, मैं उनको मिलकर आया हूं। मृत्यु का आंकड़ा तो डी एन ए परीक्षण और यात्रियों की पहचान के बाद ही अथॉरिटी अधिकृत रूप से घोषित करेगी, मगर जो यात्री बचा है उसको मैं मिलकर आया हूं। घटना के तुरंत बाद गुजरात सरकार ने बहुत त्वरा से डिजास्टर मैनेजमेंट की सारी इकाइयों को अलर्ट करते हुए, चाहे हेल्थ डिपार्टमेंट हो, चाहे फायर ब्रिगेड हो, चाहे पुलिस विभाग हो, भारत सरकार की भी सी ए पी एफ को संपर्क कर कर सभी ने एक साथ मिलकर राहत और बचाव का कार्य चालू किया। मगर सवा लाख लीटर ईंधन विमान के अंदर ही था और लगभग लगभग गर्मी, तापमान इतना ऊंचा हो गया।
दरम्यान अहमदाबादेत झालेला अपघात हा एअर इंडियाच्या इतिहासातला सर्वाधिक भीषण अपघात आहे. या अपघातामध्ये विमान नागरी वस्तीवर कोसळलेलं असल्यानं त्याची तीव्रता वाढली आहे. अशाच पाच भीषण अपघातांची या निमित्तानं आठवण होतीये, त्याचा तपशील आपण पटकन पाहणार आहोत. बावीस नोव्हेंबरचा चरखी दादरी विमान अपघात आपल्याला लक्षात असेल, त्यात तीनशे पन्नास जणांचा सुमारे मृत्यू झाला होता. बोईंग सातशे सत्तेचाळीस विमान एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला अरबी समुद्रामध्ये कोसळलं होतं. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झालेल्या अपघातामध्ये दोनशे तेरा जण दगावले होते. या अपघातात मुंबईहून दुबईला जाणाऱ्या विमानाचा अपघात झाला. कर्नाटकात एअर इंडियाचं विमान कोसळून एकशे अठ्ठावन्न प्रवाशांचा मृत्यू झाला. औरंगाबाद विमानतळावर विमानाची ट्रकशी टक्कर झाली, ती सव्वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला. सात ऑगस्ट दोन हजार वीसला काझीकोडमधील घटना आपल्याला आठवत असेल, त्यात एकवीस जणांचा मृत्यू झालाय. असे विविध अपघात आपल्या डोळ्यासमोर आहेत. आपल्यासोबत कॅप्टन अभिजित अडसूळ आहेत. अभिजितजी, आपण थोड्या वेळापूर्वी सांगत होतात की विमान उड्डाण केल्यानंतर दहा हजार फुटापर्यंत पोहोचणं हे अत्यंत संवेदनशील असतं. जी दृश्य आज तुम्ही पाहिली असतील त्या दृश्यांच्या आधारे एक प्राथमिक अंदाज तुमचा काय आहे?
अहमदाबादला मी खूप वेळा फ्लाईंग केलेलं आहे. म्हणजे मला वाटतं शंभरपेक्षा जास्त टेक ऑफ आणि लँडिंग माझी अहमदाबादला झाली असते, म्हणजे खूपच, त्याच्यापेक्षा जास्त. आणि रनवे खूपच मोठा आहे, त्यामुळे रनवेचा तसा लेंथचा काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम अहमदाबादला बर्ड्स फार मोठ्या प्रमाणावर असतात आणि माझ्या स्वतःबरोबर सुद्धा घटना लँडिंगच्या वेळी स्टॅबिलायझर जे मागचं असतं विमानाच्या, त्याला जवळजवळ दीड ते दोन फुटाचं होल बर्ड हिटमुळे झालं होतं. आणि बर्ड हिट हा सगळ्यात मोठा धोका त्या ठिकाणी अहमदाबादला आहे. त्यामुळे आता जेवढे पायलट आम्ही सगळे आहोत, आम्ही आज चर्चा करतो, तर प्रत्येकाला हीच भीती वाटते की कुठेतरी बर्ड हिट झालं का. आणि अशी घटना क्वचित घडते की एखादं इंजिन खूप वेळा बर्ड हिटमुळे बंद पडतं, परंतु दोन्ही इंजिन एकदम बंद पडणं कधीतरी कुठेतरी अनपेक्षित घटना अशी कधी कधी घडू शकते. म्हणजे एक बर्ड हिट सुद्धा हे कारण इंजिन फेलियरचं असू शकतं. आणि टेक ऑफ नंतर आपण जर पाहिलं तर लँडिंग गिअर खाली दिसतोय, याचा अर्थ इंजिन जे फेलियर आहे, कारण टेक ऑफ केल्यावर सगळ्यात पहिले जर पायलट काय करतो तर जेव्हा पॉझिटिव्ह क्लाइंब दिसतो, म्हणजे विमान वर जाताना दिसतं, तसं लँडिंग गिअर अप हा कॉल आहे, म्हणजे विमानाची चाकं वर घेणं. परंतु आपण जर पाहिलं तर विमानाची चाकं वर गेलेली नाहीत आणि जर त्याच्या आधी जर इमर्जन्सी आली असेल तर त्या चेकलिस्ट काही असतात ज्या वैमानिकाला बाय हार्ट ठेवावे लागतात, पाठ करून ठेवावे लागतात. आणि अशा इमर्जन्सीमध्ये मग लँडिंग गिअर वगैरे ते त्याला हात न लावता ही चेकलिस्ट, जर इंजिन फेलियर त्याच्या आधी झालं असेल तर पहिले इंजिन फेलियरची चेकलिस्ट तुम्हाला करावी लागते आणि मगच तुम्ही लँडिंग गिअरला हात लावू शकता. याचा अर्थ पन्नास ते शंभर फुटाच्या आतमध्येच कुठेतरी ते इंजिन फेलियरला सुरुवात झाली असावी. भले एक इंजिन पहिले फेल झालं नंतर दुसरं झालं, परंतु अतिशय कमी ऑल्टिट्यूडला हे इंजिन फेलियर झालेले हे त्या ठिकाणी दिसतं आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे पायलटला विमान सांभाळण्याचा वेळही त्या ठिकाणी मिळालेला नाही. विमानाचं जर ॲटिट्यूड आपण पाहिलं तर हे क्रॅश लँडिंग कुठेही दिसत नाही, कारण नोज अप आहे. आपण जर जे ॲक्च्युअल व्हिडिओ जे त्या ठिकाणी दिसतोय त्यामध्ये सरळ सरळ, कारण लँडिंगमध्ये सुद्धा विमान कधीही खाली येतं, जरी डिसेंड जरी करत असलं तरी नोज अप असतं त्याचं विमानाचं, त्याचा अँगल वर असतो. आणि त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर पायलट विमान सांभाळताना दिसत आहेत, नोज अप आहे. बघा आपण जर पाहिलं तर नोज अप आहे त्याचं, खाली नाहीये.
जी
म्हणजे याचा अर्थ कुठेतरी विमान त्यांच्या हातामध्ये होतं, परंतु पॉवर त्यांच्याकडे नव्हती, इंजिन त्यांच्याकडे नव्हतं.
जी आपण
म्हणजे हा फार मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी लोअर ऑल्टिट्यूड आणि लिफ्ट. जर तुम्ही हायर ऑल्टिट्यूडला असला, समजा दहा हजार पाच हजार फुटावर तुम्ही जर ही घटना घडली, तुमचे इंजिन फेलियर झाले, तर तुम्ही एल बाय टी रेशिओ वापरून, एक ठराविक स्पीड वापरून तुम्ही विमानाला चांगली जागा लँडिंगसाठी कुठेतरी मोकळी जागा शोधू शकले असते, किंबहुना जर रनवेच्या जवळपास असते तर रनवेवर सुद्धा.
जी
आणि तशा पद्धतीचं ट्रेनिंग हे पायलटला दर सहा महिन्याला आमचे जे सिम्युलेटर चेक्स वगैरे होतात त्या ठिकाणी पायलटला दर सहा महिन्याला ट्रेनिंग दिलं जातं. एक इंजिन फेलियर झालं तर काय होईल, दोन इंजिन फेलियर झालं तर काय होईल, आणि टेक ऑफ नंतर सुद्धा आमचे दोन्ही इंजिन फेलियर करून आम्हाला पुन्हा त्याच रनवेवर कधी कधी टर्न मारून जर जास्त वेळ नसेल तर त्याच रनवेवर पुन्हा तुम्ही येऊन लँडिंग करू शकता किंवा फिरवून पुन्हा त्याच रनवेवर आणू शकता.
जी
हे सगळं ट्रेनिंग दिलं जातं.
बिलकुल
परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येते, ऑल्टिट्यूड, मेजर पार्ट ऑल्टिट्यूड त्यांना अजिबात मिळालेलं नाही, त्यांना हाईट मिळालेली नाही विमानाला, आणि त्यामुळे पायलटला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी संधी फार कमी होती, हे त्या ठिकाणी गोष्ट आहे.
बिलकुल अगदी. अभिजितजी, आपण अत्यंत तपशीलवार या अपघाताच्या मागच्या शक्यता व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही जोडलेले राहा. आणखी काही दोन तीन महत्त्वाचे तपशील आता आपल्या चर्चेत येणार आहेत, तेही आपण पाहणार आहोत. या निमित्तानं पुढच्या चर्चेकडे आपण वळतोय आणि त्यात आपल्याला एक विषय लक्षात घ्यायचा आहे, तो असा की भारताची राष्ट्रीय विमान कंपनी असलेल्या एअर इंडिया सारख्या संस्थेचं गेल्या जवळपास पंधरा वर्षात काही अपघाताच्या माध्यमातून काही संकेत समोर येत आहेत. हे संकेत कशाचे आहेत, काय सुचवलं जात आहे ते पाहूयात. पटकन आपण काही अपघात पाहणार आहोत. बारा जून म्हणजे आजचा दिवस, मेघाणीनगर अहमदाबाद इथं एअर इंडियाचं Boeing seven eight seven eight Dreamliner कोसळतं, त्यात जवळपास तीनशे लोक दगावण्याची भीती आहे. सात ऑगस्ट दोन हजार वीस ला कालिकतला एअर इंडिया एक्सप्रेसचं Boeing seven eight seven eight hundred कोसळतं, अठरा प्रवासी दगावतात. दुबई ते मंगळुरू प्रवासाच्यासाठी निघालेलं बावीस मे दोन हजार दहाला मंगळुरू विमानतळावर विमान अपघात होतो, ते सुद्धा ड्रीमलायनरच असतं, सेवन एट सेवन. सतरा जुलै दोन हजारला पाटण्याच्या नागरी वस्तीवर अलायन्स एअरचं विमान कोसळतं, प्रवासी पंचावन्न ठार होतात, पाच स्थानिक लोक मरतात. सव्वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला औरंगाबादच्या चिखलठाणा विमानतळावर इंडियन एअरलाइन्सचं विमान कोसळतं, त्यात पंचावन्न जण ठार होतात. या निमित्तानं आपण पुन्हा परत एकदा कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्यापर्यंत पोहोचतोय. कॅप्टन अभिजित अडसूळ, आपण निष्णात वैमानिक आहात आणि याच निमित्तानं चर्चेला एक मुद्दा येतोय तो बोईंगच्या ड्रीमलायनर बद्दलचा. बोईंगच्या या ड्रीमलायनर बद्दल आपण आत्ताच्या तपशिलामध्ये सुद्धा पाहिलं तर असं लक्षात येईल की अनेक अपघातात नेमकी हीच विमानाची श्रेणी दिसतीये.
एक आपण जर पाहिलं तर विमानाचं जे ट्रान्सपोर्ट आपण म्हणतो एव्हिएशन, हे सगळ्यात सेफेस्ट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट म्हटलं जातं त्या निमित्तानं. आणि फार मोठ्या प्रमाणावर ही वाहतूक आपण जर पाहिलं तर जगभर कंटिन्यू चालू असते. आणि त्यामुळे कंटिन्यू आपण जर हे असे घटना घडतात म्हणून आपल्याला लक्षात येतं की बाबा काहीतरी विमानामध्ये प्रॉब्लेम झाला, परंतु आपण जर पाहिलं तर रेग्युलर फ्लाईटमध्ये सुद्धा प्रत्येक वेळी काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी या होत असतात. अशा घटना ज्या विमानामध्ये घडतात, मला वाटतं नाईन्टी नाईन पर्सेंट वेळी या पॅसेंजरपर्यंत कळतही नाही किंवा एअरोस्टेसपर्यंत सुद्धा सांगितलं जात नाही. आम्ही टेक्निकल इश्यू म्हणून कधी कधी डायव्हर्ट केले जातात, कधी कधी परत आणलं जातं, कधी कधी तुम्ही रनवेवर थांबता किंवा कधी कधी लवकर लँडिंग केली जाते. म्हणजे या गोष्टी कंटिन्यू होत असतात. आपण एक दुसरा विषय जर यामध्ये पाहिला तर एक फ्लाईट कंट्रोल्सचा जो विषय आहे, विमान उडवण्यासाठी जे फ्लाईट कंट्रोल्स लागतात, मागे आपण पाहिलं तर Boeing seven three seven Max हे एअरक्राफ्ट जेव्हा नवीन आलं तेव्हा त्याच्यामध्ये तीन क्रॅश झाले होते आणि त्याच्यामध्ये ज्या घटना घडल्या होत्या त्यामध्ये आपण जर पाहिलं नॉर्मली टेक ऑफ नंतर दहा ते अकरा डिग्रीचा जर नोज पिचअप लागतं तर ते एअरक्राफ्ट सेन्स करत होतं जवळजवळ सतरा अठरा डिग्री, आणि ते सतरा अठरा डिग्री सेन्स केल्यामुळे नोज जास्त अप असल्याचं त्याला भासवल्यामुळे ते ऑटो स्टेबि स्टॅप ट्रिमनी उलट स्टॅप करायला जायचं आणि नोज खाली करत होतं, आणि त्यामुळे ते विमानं टेक ऑफ झालं झालं परत नोज डाऊन ट्रिम ऑटोमॅटिक चालू व्हायचं आणि ते प्लेन क्रॅश होत होते.
जी जी जी
म्हणजे अशा काही घटना फ्लाईट कंट्रोल्सचे सुद्धा काही प्रॉब्लेम कधी कधी इमर्जन्सीमध्ये आपण म्हणतो एअरक्राफ्टमध्ये घडू शकतात. तर आता नक्की आज सी व्ही आर आहे, जे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आहे, ज्यामध्ये पायलट, दोन्ही पायलट जे कॉकपिटमध्ये बोलतात आणि एटीसी जे बोलतो त्याचं रेकॉर्डिंग आहे. ते शेवटच्या एक तासाचं प्रत्येक वेळी ते कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर जे आपण ब्लॅक बॉक्स वगैरे म्हणतो. दुसरं डी एफ डी आर आहे, जे पंचवीस तासाचं त्याच्यामध्ये डी एफ डी आर मध्ये रेकॉर्डिंग असतं आणि त्यामध्ये एअरक्राफ्टच्या प्रत्येक पार्टच्या म्हणजे हजारो त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग, प्रत्येक पार्टची छोट्या छोटी मुवमेंट प्रत्येक पार्टची ही त्यामध्ये रेकॉर्डेड आहे.
जी
आणि जोपर्यंत हे डी एफ डी आर आणि सी व्ही आर जोपर्यंत हातामध्ये येत नाही, डी एफ डी आर तुम्हाला प्रत्येक गोष्ट विमानात काय काय चुकीची घडली ही त्या डी एफ डी आर मार्फत विमानातली कळेल.
ठीक,
आणि शेवटचं संभाषण जे पायलट, को पायलट आणि एटीसी यामधलं जे शेवटचं संभाषण सुद्धा आहे हे सुद्धा त्या सी व्ही आर रेकॉर्डिंग मधून आपल्याला मिळेल. आणि म्हणून कुठेतरी जे D G C A director general of civil aviation जे आता इन्व्हेस्टिगेशन करेल, मला वाटतं त्या इन्व्हेस्टिगेशन नंतरच नक्की काय घडलंय, कारण कधी कधी आपण काही गोष्टी बोलून जातो त्यामध्ये जे पायलट त्या ठिकाणी ज्यांनी खरखर फ्लाइंग केलेलं आहे आज त्यांच्यावर कुठेतरी आपण चुकून ठपका ठेवू नये कोणीही, अशी माझी त्याच्यातूनच एक इच्छा आहे की बाबा उगाच कोणी कोणाला ब्लेम केलं जाऊ नये.
बिलकुल, जी जी बिलकुल,
आणि त्यामुळे नक्कीच जेव्हा इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होईल त्यातून सगळ्या बाबी सगळ्यांच्या समोर येतील आणि नक्की काय विमानामध्ये प्रॉब्लेम घडला हे सुद्धा लक्षात येईल.
ठीक आहे,
परंतु कुठेही घातपाताचा प्रकार तरी विमानामध्ये तो दिसत नाही, कारण विमान नोज अप पिच मध्ये त्या ठिकाणी डिसेंड करत चाललंय, कमीत कमी डिसेंड रेट ठेवून ते त्या ठिकाणी एअरक्राफ्ट खाली जायचा प्रयत्न पायलट त्या ठिकाणी करताना दिसत आहे.
बिलकुल. खूप खूप धन्यवाद या सगळ्या चर्चेच्यासाठी. आणि या निमित्तानं अभिजित अडसूळ यांनी अपघाताच्या मागची काही संभाव्य तांत्रिक कारणं सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवली आहेत. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.